Hi guys, welcome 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 back to the another vlog. तर सगळ्यात आधी तुम्हाला रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. आधी माऊ मला राखी बांधायला आलेली आहे.
उलटा कर.
मला वाटलं प्लॅस्टिक सकट भरत आहे.
घेऊ नका. ते बघ.
खा खा आता खा आता खा खा. उठ आता. आहे तोंडातलं संपव. गाईज, माऊचं गिफ्ट परत घेऊ नाही का?
नाही. ना ना ना
आता तर घेतलं, आता तर घेतलं.
दे दे.
देणार नव्हती ना, नको होतं ना तुला. आता आता <laughs> मम्मी पप्पा नसलं की मजा मजा करते. तर ज्यांना माहीत नाही त्यांना सांगतो, ज्यांनी माझ्या आधीचे ब्लॉग्स बघितले नाहीत त्यांना सांगतो, मला चार चार ठिकाणी राखी बांधायला जायला लागतं. तर माऊ आता येऊन गेली. माझी जी मोठी ताई आहे ती गावाला गेली आहे, ती रात्री येणार आहे, तर ती रात्री येईल राखी बांधायला. परी पण तिच्याबरोबरच येईल वाटतं राखी बांधायला. आणि आता दुपारी मला मुलुंडला जायचं आहे. हे भगवान, आणि एवढं गरम होतं आहे ना, एवढं इरिटेशन होतं आहे, पण आता काय जावं त्याला लागेल.
One hour later.
तर गाईज आता वाजले साडेतीन आणि आता मी माझ्या मुलुंडच्या बहिणीकडे चाललोय. भाई यार, या गरमीचं काय करावं. हे बघा, रस्ते लिटरली सुकले आहेत भाई, पावसाचं नावच नाही, असं वाटतं मे महिना चालू आहे. तर मी पोहोचलो मुलुंड स्टेशनला. एवढी गर्दी होते ना, एक तर डोंबिवलीला तिकीट काउंटरच बंद, एकच तिकीट काउंटर चालू होता. मा कसं एवढी गर्दी, हालत टाईट झाली. तर आता जाऊया दीदीच्या घरी. दरवर्षीची परंपरा तर पार पाडली पाहिजे ना. काहीच ॲज युजल मेकअप करताना.
त्यांना मेकअप एवढा करतात दहा
हिचं काय चालू आहे बघ. What happen?
सगळे भाव दलिंदर का?
सर्वांमध्ये मी नाही येते, कळलं का?
काही काही भाव आहे.
तैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. बाकी काय नाही रे, कपड्यासाठी भांडणं चालू आहेत काही त्यांची.
कुठे कर्म आहे?
मॅचिंग पण करायचं आहे त्यांना, नवीन कपडे पण हवे आहेत.
आता बघू ना किती मॅचिंग करून येतो वरती.
हम्म, भांडणं चालली आहेत त्यांची जरा दरवर्षीप्रमाणे. हा हम्म.
ए ते बटन मी कधीच लावत नाही, जमान्यात लावत नाही.
बघू तरी लावून.
अरे लय शरीफ वाटतो.
तो शरीफच आहे.
हा
काय कर भेटणार आहे दाखवून एवढं हाय पण चांगलं वाटतंय ना?
नाही फाटलं इथून.
हम्म.
अरे अन्नाडी,
ते तू घेऊन आली म्हणजे चांगलं वाटतंय ना. <laughs> हम्म.
माझ्याच चॉईसचे कपडे घालतो तो. बोल नाही.
नाही तूच बोलली ना, नाही बोल बोल. काय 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 काय
कुत्रे माझा केस खराब. मम्मी
काय
मोठी
मामा हा
छोटा भी मिठा भी काय आणलाय तू? तापच दे उलट आता
डोरेमॉनने आणली दीदी.
आहे.
एका काजू कतली, एक एक राखी, एक काजू कतली.
चार तासानंतर काही
एक राऊंड शंभर रुपये. एक राऊंड एक राऊंड शंभर रुपये.
एक राऊंड शंभर रुपये असं आहे तर मी आताच चाललो. हे काय रे
दहा राऊंड करू का? कृष्ण छोटा
भाई, मी तर बांधूनच घेणार नाही जा.
छोटा.
मी चाललो.
एक पाया पडलं नाही तर घे, दोघांमधून नाही.
पाया पड. दोघं पण पाहिजे मला.
चल बघ आता मारतो म्हणून मी पाया नाही.
चिमटी काढली, चिमटी का काढली? नीट पाया पड.
चल जाऊया दादा.
पैसे टाक.
अरे ते चिल्लर पण तिच्या बॅगेतली आहे. <laughs>
मोजून घे, मोजून घे.
काय देतोय बघ.
अरे मोजून घे. आता मम्मी सांगितला, ए घे लवकर घे दादा.
घे.
तुझ्या सालीला टाकशील ना बरोबर जेव्हा
अरे घे,
साली सालीपर्यंत कुठे पोहोचले तू?
हे घे, पकड, ए पकड, अरे पकड पकड.
जेव्हा ते शूज होते करेल.
हे बघ, एक दोन तीन चार पाच, हे पाचशे
चुपचाप नोट काढ मोठी.
भाई रास पैसा देतोय गाईस.
झाले. हे पाचशे आणि हे अकरा रुपये किती झाले?
हम्म
तीन एक.
पाचशे अकरा.
तीन एक्के म्हणजे एक दोन तीन, दहीहंडीचा माइंडसेट. आणि ते एकशे सतरा रुपये, दोनशे एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये दिले मी.
म्हणूनच तुला जॉब नाही भेटत आहे माहित. <laughs>
चल
सिरियसली चिल्लर टाकलं तुम्ही मला,
देताय ना काय नाही चिल्लर टाकले.
ते पण माझ्याच बॅगेतून काढून.
हे भाई,
चला
हे हळूहळू जवळ काय ते
तू लाव.
लांब जा.
तुम बहुत बोलने लगे हो,
बोलने का मौका दे रहे हो.
तुम शटअप हो जाओ.
हे काय पागल आहे का?
ए हात पुढे कर.
छोटा भीमची राखी का? चल.
सगळ्यांना तिने तसेच आणले.
राखी जशी असते ती बांधून घ्यायची असते.
अरे पागल झाली का? हट. हे काय माऊच्या नावावर टाकली, माऊनी बांधलेली, कोणाला कळणार आहे?
हट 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 माऊली.
Thank you.
चुटकी तरी आणायची. एवढी हरामी आहे ना ही बघा, यांनी जाणून बुजून ना ही छोटा भीमवाली राखी आणली. लाईक सिरियसली छोटा भीम. चांगल्या दिवशी बघा काय घेऊन आली.
मजे कर.
ए शेमड्या, चल ना, बंद कर ना.
चल.
चल.
थोडी नाही.
हम्म चला काही जायची वेळ आली.
दाबू दाबू.
ए शी काय हे नको ग, पिंपल फोडतोय काही. आणि ह्याचा बदला कधीतरी घेतला जाईल. छोटा भीमची राखी समजव जरा.
किती मस्त राखी.
हे लाडात नको येऊ, कॅमेरा सुरू झाला की लाडात नको येऊ. काय
तिथे घाण राखी बांधली.
छोटा भीम आहेस तू आमचे. तुम्ही दोघं छोटा भीम आहे.
तो तुझ्याशी मोठा आहे.
छोटा भीम रक्षण करतो सर्वांचं, तसं तुम्ही रक्षण करता असं.
काही लॉजिक आहे.
हे आवडलं मला, बस ह्याच्यामुळे कन्व्हिन्स आहे मी, नाही तर मी आता काढून टाकणारच होतो.
आता सांगा मीच बांधली हो.
<laughs> आता तर काय ब्लॉग मध्ये नाही. आणि माझं असं ठरलं होतं की ही अशी मावणी वगैरे बांधली असं सांगेन, लोकांनी विचारलं तर काय सांगेल, हिनी बांधली आहे.
छोटा मोबाईल आहे.
हम्म.
चल ना ये चल ना, बाय.
नाही, ही राखी माझी, ही वाली राखी माझी, छोटा भीमची राखी माझी, छोटा भीम वाली राखी
हे मी कट पण करू शकतो,
मी, छोटा भीम वाली राखी माझी. किती कट करशील?
अख्खा पार्टच कट केला तर काय करशील?
छोटा भीम वाली राखी माझी आहे. ही छोटा भीम वाली राखी माझी आहे.
त्याने उलटा केलाय का नाही,
छोटा भीम
म्हणून हिला कुठे घेऊन जात नाही माहित आहे का? होय ना, चल माफ केलं तुला यावेळेला, कारण तू यावेळेला टेन्शन मध्ये असते. डीप आम्ही जास्त ब्लॉग पण नाही केला, त्याचं कारण होतं की आम्ही असं भेटत वगैरे नाही ना, आमचं जरा डीप डिस्कशन चालू होतं कुठल्या तरी पर्सनल गोष्टीवर, त्यामुळे जास्त ब्लॉग नाही केला. अचानक सुरू झालं, अचानक संपलं. उद्या करायचं आहे सात रिक्षा. गाईज मी उतरलंय कोपरला, ताई बोलली कोपरला उतर, आपण एकत्र घरी जाऊया. आता बघा किती वेळात येते.
आणि नाही
बरोबर ज्यूस खाना चाहते हो
ही एव्हिल आयची आहे.
परीशी हा हम्म मग परीची घेऊन आली आणि विसरली माझ्या.
एव्हिल I.
ते
मांडी घालून बसली. दोन्ही एकदमच आहे ना.
परीचा परीचा ना, हे तुझं आहे, हे परीचं आहे.
हे नाही, हे तुझं, हे परीच.
बाय.
चप्पल असं वेगळं.
क्रॉक्स.
सगळ्या लोकांचे ते पाय एवढे ते चपलं एवढे.
आणि चपला एवढा क्रॉस.
फॅशन आहे ती, कळला का तिला काय माहिती. चल बाय, चल बाय.
चल बाय बाय.
चल काकी.
चला तर गाईस, ताई परीची आणि स्वतःची राखी बांधून गेलेली आहे. तर हा रक्षाबंधनवाला ब्लॉग आपण इथेच संपवूया. मला पण जाम भूक लागली आहे भाई आणि जाम थकलोय. I hope you like the video and if you like the video, like करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया तुम्हाला अशाच कोणत्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, हसत राहा. Bye, take care, see you again, peace out.